आज आपण दीपावलीच्या निमित्तानं सर्व आपले बंधू भगिनी एक आपला अत्यंत आवडीचा सण म्हणलं तर दिवाळीकडे पाहतो आणि खास करून पाडवा म्हणलं या पाडव्याला वेगळाच उत्साह असतो. या पाडव्याच्या निमित्तानं मी माझ्या बार्शी तालुक्यातील तमाम सर्व बंधू भगिनींना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आज या ठिकाणी या दीपावलीच्या निमित्तानं शुभेच्छा देत असताना भगवंतचरणी एवढी प्रार्थना करतो की जे मध्ये संकट आलं माझ्या शेतकरी बांधवावरती, असं संकट परत येऊ नये व आलेल्या संकटाच्या बाबतीमध्ये सुद्धा अत्यंत धैर्याने या ठिकाणी सर्व शेतकरी बांधवांनी सामना केला आणि त्याची सुद्धा दखल घेऊन शासनानं सुद्धा आज सर्व माझ्या शेतकरी बांधवांच्या अकाउंटवरती आज पैसे जमा होऊ लागलेले आहेत. जवळपास 110 कोटीहून अधिक निधी या ठिकाणी या तालुक्याला प्राप्त झालेला आहे. आणि जे दिवाळीच्या बाबतीमध्ये सर्वांच्याच मनामध्ये एक शंका होती की दिवाळीच्या अगोदर पैसे येतील का नाही, आमची दिवाळी होईल का नाही, परंतु शासनानं तत्परेनं या ठिकाणी हा निधी वितरित केला आणि सर्व माझ्या बंधू भगिनींची गोड दिवाळी झाली, त्याबद्दल मला मनापासून आनंद होतोय. आणि या ठिकाणी हा आनंद होत असताना पाडव्याच्या निमित्तानं सर्व बंधू भगिनींना अत्यंत चांगल्या पद्धतीने दिवाळी साजरी करून आनंद घ्यावा आणि भगवंतालाही या ठिकाणी मी प्रार्थना करतो की सगळ्यांच्याच घरी अत्यंत आनंदमय वातावरण या ठिकाणी निर्माण करावं अशी भगवंतचरणी प्रार्थना.
भाऊ, आपण सातत्याने प्रयत्न केला, अनेक मंत्र्यांचे दौरे झाले आणि आपण पाठपुरावा केला. त्याचबरोबर जे प्रशासकीय अधिकारी आहेत, तहसीलदार असतील, कृषी अधिकारी असतील, यांनी देखील अहोरात्र त्यांची टीम त्या ठिकाणी कार्यरत करून सर्व कामं वेळेच्या अगोदर केली आणि त्यामुळे शेतकऱ्यांना आज हा फायदा होतोय. काय सांगाल आपण त्या कार्यप्रणालीबद्दल?
मुळातच या ठिकाणी काम करत असताना ज्यावेळेस असं आसमानी संकट आलं, सगळ्यांच्याच मनामध्ये एक प्रश्न निर्माण झाला की राजभाऊ धावून प्रत्येक गोष्टीमध्ये यायचे आणि आता ह्यावेळेस येतील काय अशी शंका मनामध्ये होती, परंतु तसं कधी माझ्याकडून घडणार नाही. एक मी हाडाचा कार्यकर्ता आहे, या ठिकाणी सगळ्यांच्या भावना दुःख समजू शकतो आणि त्या दुःखामध्ये मी या ठिकाणी उभा राहत असताना सर्व प्रशासनानं या ठिकाणी तहसीलदार असतील, BDO असतील, कृषी अधिकारी, सर्व तलाठी, सर्कल, कृषी सहाय्यक, ग्रामसेवक, सर्व शासकीय यंत्रणा एवढी जोमानं मी त्यांच्यामध्ये मिसळल्याबरोबर एवढी जोमानं कामाला लागली आणि अत्यंत म्हणजे पराकाष्ठा केली आणि एकूण एक शेतकऱ्यांच्या सर्वांचेच पंचनामे या ठिकाणी केले. त्याचबरोबर पालकमंत्र्यांनी सुद्धा दिवसातून दोनदा तीनदा फोन व्हायचा, त्यांनी सुद्धा सातत्याने या ठिकाणी लक्ष घातलं. कलेक्टर साहेबांनी या ठिकाणी लक्ष घातलं. माननीय फडणवीस साहेबांना सुद्धा आम्ही भेटलो आणि या सगळ्या वास्तव या ठिकाणी त्यांच्यासमोर मांडलं आणि त्यांना वेळोवेळी विनंती केली की भरीव अशी चांगल्या पद्धतीची मदत द्यावी आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी सुद्धा चांगल्या पद्धतीची मदत दिली आणि सर्वच घटक एवढं तळमळीनं या ठिकाणी या संकटाचा सामना करण्याकरता पुढे येत होते, त्याबद्दल मला सार्थ अभिमान आहे. आता हे पैसे पडायला लागले आहेत, पैसे पडण्याची, सगळ्यांच्या अकाउंटवर येण्याची मी वाट पाहत होतो. सगळ्यांचे पैसे आता सगळ्यांना मिळतील आणि दिवाळीनंतर या प्रशासनाला सुद्धा मी स्वतःहून त्या ठिकाणी त्यांचे आभार व्यक्त करून त्यांचा सुद्धा यथोचित सत्कार करणार आहे की त्यांनी फार कष्ट घेऊन माझ्या या ठिकाणी शेतकऱ्यांना ऐन संकटामध्ये मदत करण्याकरता सिंहाचा वाटा त्या ठिकाणी उचलला. आणि खास करून माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांचे, पालकमंत्र्यांचे एक आभार या ठिकाणी व्यक्त करतो की त्यांनी सुद्धा सरसकट कुणाचाही या ठिकाणी काही म्हणजे दुजाभाव न करता सरसकट पंचनामे करण्याच्या सूचना दिल्या आणि त्याचं तंतोतंत पालन होऊन या ठिकाणी सर्वांच्याच घरी मदतीचा हात त्या ठिकाणी गेलेला आहे आणि सर्वांना एक आधार देण्याचं काम झालं, त्याबद्दल मला मनापासून आनंद होतो.
Thank you.